नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला शेळी मेंढी बोकड बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत मेंढा मेंढी बाजार याबद्दल अधिक माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 7 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये शेळी, बोकड, मेंढीसोबतच खिलार जनावर, खिलार गाई, खिलार कालवड, खिलार बैल, खिलार खोंड, म्हैस, याच्या गाईच्या पाड्या या सर्वांचा बाजार एकाच ठिकाणी भरतो. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून बाजारामधील अधिक माहिती आपल्याला घर बसल्या पाहायला मिळेल. चला तर पाहूयात मेंढ्या मेंढी बाजार सांगोला याबद्दल अधिक माहिती. बाबा, काय म्हणता किमती?
हा,
किमती काय सांगताय?
किमती 8,000.
8,000 रुपये एक.
हा,
नर किती आहेत, मादी किती आहेत?
ही सगळं नरच आहे, एकच मादी.
एक मादी. ही सगळं आपलंच आहे जोडे. प्रत्येकी 8,000 रुपये एक पीस. यांचं वय किती आहे?
वय आहे 3-3 महिने.
3-3 महिन्याचे नर आहेत हे. जवळपास 10-15 नर आहेत, याच्यामध्ये एक फक्त मादी आहे. शेवट द्यायची काय म्हणताय का 8,000 कमी होईल का याच्यामध्ये काय?
7.75 न जरा.
बरं, 7,750 शेवट. गाव कोणतं मामा?
तरंगफळ.
तरंगफळ,
माळशिरस पशी.
माळशिरस तालुका.
हा.
काय म्हणता जोडीचं किंमत सांगा नुसती.
बकरी असली घ्यायची.
काय म्हणता किमती?
त्याचे एका 7.5 7.5.
7,500 रुपये एक. त्याच्यामध्ये नर किती आहेत, मादी किती आहेत?
हे माझ्या तीन आहे, नर दोन आहे.
बरं, 3 माद्या 2 नर.
दोन नर.
ही चार नर.
गाव कोणतं आपलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर. बया, काय आणलंय?
बकरीत बकरी चार बकरी.
चारी बी नर आहेत. काय म्हणतो किमती?
तुमची 7,500 किंमत आहे सगळी.
7,500 रुपये एक. किती महिन्याचे आहेत?
डन.
3-3 महिने
3-3.5 महिने वय यांचं. बया, काय म्हणता किमती? 7,500 रुपये एक. किती महिने वय आहे? 3-3 महिने. नर आहेत का? नर मादी.
काय पाहिजे? बकरा आहे बघा. ते 4.5 बकरा.
मामा, काय म्हणते किमती? एकाच दोन्ही नर मादी आहे का? दोन्ही मादी आहेत. जोडी 20,000 रुपये. मामा, काय नर आणलाय का?
काय म्हणतात नराची किंमत? 18,000 रुपये. किती महिन्याचा आहे? वय किती आहे? 6 महिने वयाचा आहे. काय म्हणता किमती?
मालक तिकडे गेला.
किमती सांगा की.
ते आहे की 8,250, 7.25, 6,000.
बर
ह्याचं आहे 5.5.
बर.
ते बसलेले ती 6.5च्या लेवल नाहीत सगळे.
6,500 रुपये लेख. यात नर किती, मादी किती?
त्यात मादी एकच आहे, बाकी सगळे नर आहेत.
बाकी सगळे नरच आहेत. गाव कोणतं आपलं?
आमचं गाव जांभुळणे, म्हसवड जांभुळणे.
जांभुर्णे. बरं बरं चालतं. बरं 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 चालतं चालतं. काय म्हणता किंमत? 40,000 रुपये. किती वर्षाचा आहे? 3 वर्षाचा आहे. मामा काय म्हणता किमती? 35,000 रुपये. किती वर्षाचा आहे? 2 वर्ष वय आहे. बा काय म्हणता किंमत? 30,000. किती वयाचा आहे? 1 वर्ष. बा काय सांगतो किंमत? किमती काय सांगताय?
6,000.
6,000 रुपये लेख. नर किती, मादी किती?
दोन नर आहेत.
2 नर, बाकी सर्व मादी आहेत. शेवट द्यायची काय होईल?
तुम्हाला काय? 5.5.
5,500 रुपये लेख. गाव कोणतं आपलं?
म्हसवड.
म्हसवड.
तुम्हाला घ्यायचं आहे?
काय म्हणता किंमत? किंमत किती सांगताय? 13,000. किती महिन्याचं आहे?
2 महिने, 4 महिने.
2 महिने, 4 महिने वयाचं आहे. दादा काय म्हणता किंमत? किंमत काय म्हणताय? 13,000 रुपये. किती महिन्याचं आहे?
2.5 महिने.
2.5 महिने वयाचं आहे. मामा किंमत काय सांगताय? 14. 14. किती महिन्याचं आहे? 2 वर्ष वयाचं आहे. मामा काय सांगता किंमत? 25,000. किती किती महिन्याचं आहे? 8 महिने वयाचं आहे.
बघा, काय सांगतो किमती? 9,000 रुपये लेख. नर किती, मादी किती?
तीन नर आहेत, आठ मध्ये.
3 नर 8 मादी.
सात सात न सगळी पट्टी 7,000 देणार.
7,000 सकट द्यायचे.
सांगाय 9,000 दे, 7,000 आहे.
किती महिने वयाचे आहेत?
3, 3.5.
3, 3.5, 2.5, 2.5 ते 4 महिने रेंजमध्ये सगळे आहेत. गाव तरंगफळ, माळशिरस तालुका. ह्याचं काय सांगताय? ह्यातले आहेत का?
सांग ना काय.